साठी आलेला आहात. संपूर्ण गाव या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करून बसलेलं आहे. तुमची भूमिका काय?
ही वेळ यायला पाहिजे,
डबल डबल
ही वेळ नाही यायला पाहिजे. प्रचंड मोठं
हा.
गावाला न्याय मागायला पाहिजे. आता तपास थांबल्यावर सांगता येईल. पहिल्या दिवसापासून कोणी तपास काही काम नाही.
हा बडा पूरा बडा.
आणि त्याला दिसतंय बघ, नावं सांगितली जातात, पुरावे पण दिले जातात आणि त्यांच्यावरती ऑब्जेक्शन पण सुरू आहे. त्याच्यानंतर ते प्रत्येक राबत नाही. काय आता त्यांच्यात लोक आहेत, काय काय होतं कुटुंबावरती आलेली वेळ पाहता अत्यंत दुर्दैवी आहे. कोणावर काय
तुम्ही स्वतः कुटुंबियांशी भेटला होता, तुमचं स्वप्न पण असं होतं की ही वेळ नाही आहे, अशा वेळी कुटुंबाने अ, अशा प्रकार- प्रकारच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. पण काय वाटतं की तरी सुद्धा प्रशासनाने गांभीर्याने घेतलं नाही म्हणून आज ही वेळ आली आहे.
गांभीर्याने घेतलं असतं तर पाठीमागं जे सहआरोपी करा म्हणून सांगितलं, शंभर दीडशे नावं आहेत, लोकांची नाही खंडणी खंडणी असतात, मारामारी असतात, भ्रष्टाचार असतात, काही असतात, शंभर दीडशे नावं आहेत. प्रत्येक वेळेस एक माणूस अटक करायला किंवा एखाद्याचा पुरावा सापडला ही गोष्ट करा म्हणायला प्रत्येक वेळेस आंदोलन करावं लागतं. मग सरकारनं नेमकं काय केलं? तीन महिन्यात नेमकं सरकारनं काय केलं? आतापर्यंत आरोपी अटक झाले, आतापर्यंत तिघांच्या विरोधात गुन्हे दाखल करायला ते तर गावकरी आणि समाजाने लढून केलेले आहेत. सरकार म्हणून तुम्ही काय केलं? हे लय शोधाचा विषय झाला आहे. सरकार साधा विषय नाही. तुम्ही म्हणता दाखवली. तुम्ही सरकारच्या छोट्यासं अनुदान कमी टाकलं. देशमुख कुटुंबाचं, या देशमुख कुटुंबाच्या प्रकरणामुळे महाराष्ट्राला ही गोष्ट बघायला मिळाली. जनमताच्या रेट्यानं काय होतं, तुम्ही सरकारच्या भावनिक करून गोड बोलून एखादं प्रकरण हाताळणं त्यांनी काय होतं, हे जिवंत उदाहरण आहे. तीन महिन्यात न्याय नाही मिळाला.
तर आता ते सगळे ग्रामस्थ उपोषणाला बसतायत. जनरेट्यामुळे आतापर्यंत यश मिळालेलं आहे. तर ज्या काही मागण्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या, गंभीर मागण्या आहेत. त्यामुळे अजूनही या प्रकरणामध्ये प्रशासनावरती दबाव असावा का, की हे सगळं होत नाही तातडीने?
दबावाचं कारण काय नाही, इतकं क्रूर हत्या झाली, दबावाचं काय कारण आहे? तुम्ही म्हणता ना एकाला पण सोडलं जात नाही, धरलाय कोण आत्तापर्यंत? एखादं नाव तरी सांगा आम्हाला. ते नऊ मिली तुम्ही धरलेलं नाही, ते स्वतःहून आले, तुम्ही आरोपी केलेले नाही. आणि हे जनतेनं आंदोलन केलेलं आहे, मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. हे हे आतापर्यंत अटक झाले. जे ज्यांचे आतापर्यंत तीन महिन्यात नावं सांगितले, सांगणारे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, पुरावे दिलेले, म्हणजे खंडणी मागणारे कोण, कोण मागणारे कोण, नावं सांगणारे तुम्हाला माहिती, त्यांना सांभाळणारे कोण, गाड्या पुरवणारे कोण, ही ही नावं पुरावे सांगणारे, पुरावेसह सांगणारे, हे नावं कोणी सांगितले हेही तुम्हाला माहिती. घरं कुणी राहायला दिली आणि कोणत्या टोल नाक्यावरून किती गाड्या गेल्या तेही पुरावे देणारे कोणी हेही तुम्हाला माहिती. भ्रष्टाचार कोणी उकरून काढला, भ्रष्टाचार कोणी केला आणि हे ते अमुक अमुक पुरावे आणि अमुक अमुक नावं हे सांगणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. आणि परळीमध्ये जेवढे खुनं झाले ते खुनं कुणाचे झाले आणि कुणी केले, ते पुरावे देणारे आणि माणसं सांगणारे आणि या सगळ्यांना सहारोपी करा म्हणणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. पोलीस कोण, पी आय कोण, ए पी आय कोण, हेही नावं सांगणारे आणि सहा आरोपी करणार करा म्हणणारे ही कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. हॉस्पिटलमध्ये जाताना डॉक्टरांनी नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून ॲडमिट करून घेतलं, पण तिथं रोहित रोहित म्हणून कोण बोंबलत होता हे नाव सांगणारे कोण आहेत हेही तुम्हाला माहिती. तरी एकही सर्व सहा आरोपी आत्तापर्यंत तीन महिन्यात होत नाही. नेमकं ह्या प्रकरणाचं तुम्हाला सरकारला करायचंय काय? आता ह्यो शोधाचा विषय झाला, आरोपी शोधाचा विषय लांब राहिला, ह्यो शोधाचा विषय झाला. नाव सांगणारे तुम्ही, पुरावे देणारे तुम्ही, सरकार तुम्ही, एक आरोपी होत नाही, तुमच्या कुटुंबाला बसायची वेळ येते, परत दुसऱ्याला म्हणणार तुम्ही राजकारण करता, म्हणजे तुम्हाला पळून जायला वाट आहे, तेवढे एक शब्द वापरायचा आणि मोकळं व्हायचं. पण तुम्ही केलं काय आत्तापर्यंत? दादा तुम्हाला आणखीन उजीवन भक्कम देता नाही आली.
एकदम किरकोळातला किरकोळ विषय. मागणी करणारे तुम्हीच, या मानणारे तुम्हीच, बैठका घेणारे तुम्ही, मुख्यमंत्र्यांकडं मस्साजोग गावकरी घेऊन जाणारे तुम्हीच आणि होऊ नाही देणारे बी तुम्हीच. मग दुसरा काय
पण आपला रोष कुणावर आहे नेमका? आपण जे म्हणताय तुम्ही आहात, तुम्ही आहात, आरोपी तुम्हाला माहित आहेत, मुख्यमंत्र्याकडे तुम्ही घेऊन जाताय, हे सगळं तुम्ही करताय, म्हणजे कोण?
मुख्यमंत्रीच करून घेतात ना. लय संशोधनाचा विषय झालेला आहे संशोधन, आणि सगळ्यांना कळतंय. फक्त आता प्रत्येकाला राजकीय हित दिसायला लागलं. पण त्याच्यात दुसऱ्यांदा देशमुख कुटुंबाचा बळी घेऊ नका तुमच्या राज राजकीय हेतूसाठी. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दुसऱ्यांदा बळी नका घेऊ. तुम्ही केव्हा लागेल तेच नाही का इथून फोन करा, कसं काय दिसणार तुम्हाला मोबाईल सापडा ना होय. तो कोण आहे गोट्या का चाट्या काहीतरी, त्याचा मोबाईल सापडा नाही का नुसता मोबाईल. अरे यार, सगळ्याला सगळं कळतं. काय आता मस्त जो कुटुंबाकडून गावकऱ्यांकडून सगळ्या तुम्ही धरलाय कोण? शून्य. अरे भुजबळ निकम साहेब साधा विषय देव, ते सुद्धा नाही आणखी. हे खूप मोठं षडयंत्र दिसतंय, खूप मोठं. अर्धे इकडं अर्धे तिकडं. नेता म्हणून जर बघितलात ना, अवघड आहे.
चेअरमन जय.
सगळ्या मराठ्यांनी आणि गावकऱ्यांनी सुद्धा संतोष भैया म्हणूनच गावाने बघितलं पाहिजे. तर हे मॅटर शेवटपर्यंत जाईल. चालल्या सोबत नसतं ठीक हो, आंदोलन करावं लागेल, मग सरकार येईल. आणि याच्यापेक्षा काय संवेदनशील मॅटर सर, काही संधी सोडत नाहीत गोड बोलायला. मागणी उद्या सकाळी मानल्या, परवा दिवशी चाललो, तेरा दिवशी आलो, ठीक आहे ना. तुम्हाला कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नाही त्या प्रकरणात? असं कसं काय होतं? ज्यांच्या पाठीशी सरकार नाही त्या प्रकरणाला न्याय मिळतो. आत्तापर्यंत इथून पाठीमागचे उदाहरण, सरकार सोबत असून न्याय नाही.